डॉ. सुरेश भोसले यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी मी आणि अनेक जण सांगली, सातारा जिल्ह्यातून इथे उपस्थित आहेत. त्यांनी सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात आणि खास करून सहकार क्षेत्रात केलेलं काम हे अतिशय आदर्शवत आहे आणि आज कमी बोलून अधिक काम करणारा नेता म्हणून त्यांच्याकडे या भागात बघितलं जातं. महाराष्ट्रातलं सर्वोत्तम कृष्णा मेडिकल कॉलेज याचं नेतृत्व अनेक वर्ष ते करतायत आणि त्याचा दर्जा महाराष्ट्रातल्या पहिले जे 2-3 मेडिकल कॉलेजेस आहेत त्यात या आपल्या कृष्णा मेडिकल कॉलेज आहे. त्यामुळं अतिशय उत्तम काम करणारा नेता म्हणून सगळे आज त्यांच्याकडे बघतात. स्वर्गीय जयवंतराव भोसले यांच्या आप्पांच्या नंतर त्यांनी अतिशय प्रभावीपणाने या सगळ्या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांचं आज अभिष्ट चिंतन करण्यासाठी मी आलो.